रामकृष्ण हरी मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल विठुरायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी अशी ही पण पंढरी पण अशी ही पण म्हणा पण विठुरायाची सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी अशी ही पंढरी पण विठुरायाची सोण्याची नगरी विठुरायाची सोण्याची नगरी देवाची पालखी आली हो भक्तांची गर्दी झाली हो देवाची पालखी आली हो भक्तांची गर्दी झाली हो घेऊणी हो, हो, पताका खांद्यावरी घेऊणी पताका खांद्या विठुराची सोण्याची ना गरी विठुरायाची सोण्याची नागरी अशी ही पण पंढरी पण अशी ही पण पंढरी पण म्हण विठुरायाची सोण्याची रायाची सोन्याची नागरी परात उदुंग वाजतो वारकरी नाच तो स्वरात दुंग वाजतो वारकरी तालात, तो, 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 तालात तो मुखाने तो हरी हरी मुखाने तो हरी हरी विठुरायाची सोन्याची नगरी विठुराया सोन्याची नगरी अशी ही पंढरी पण अशी ही पंढरी पंढरी म्हणडरी सोन्याची नगरी विठुरायाची सोन्याची नगरी विठुराया सोन्याची नगरी तुका भक्त जन वाट पाहती संत तुका वाळवंडी भक्त जन वाट पाहती घाली ती चरणावरी घाली ती चरणावरी घनच्या विठुरायाची सोण्याची नगरी विठुरायाची सोण्याची नगरी अशी ही पंढरी पण म्हणरी अशी पंढरी पण म्हण वि विठुरायाची नगरी नागरी विठुरायाची सोण्याची नगरी अशी സോനയാ വിയാ സോന അശേ നവനവന വീഡിയോ പഠി ചലസ് നക്കി വീഡിയോ മനപാസ